दिंडोरी तालुक्यातील आश्रय लॉजमधील एका रूममध्ये बनावट नोटा, प्रिंटर व मोबाईल असा एकूण 20,744 रुपयांचा ऐवज जप्त करून 3 संशयितांना अटक करण्यात आली आहे. या घटनेने शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दिंडोरी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिंडोरी शहरातील आश्रय लॉजमधील रूम नंबर 203 मध्ये बनावट नोटा तयार होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या ठिकाणी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंग परदेशी यांनी छापा टाकून A4 paper, printer, बनावट चलनी नोटा असा एकूण 20,744 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड, अनिल बाळू माळेकर यांना अटक करण्यात आला आहे. या संशयितांनी यापूर्वी देखील बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न केला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. सदर टोळीची सकल माहिती व पार्श्वभूमी पोलीस तपासून घेत आहे. Popat Gawari, Atal news, Dindori.